नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. बॉलिवूड अभिनेत्री आणि हिमाचलच्या मंडीची खासदार कंगना रनावतनं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं तोंड भरून स्तुती केली आहे. कंगनाने पंतप्रधान मोदींचा अवतार असा उल्लेख केलाय. यावेळी कंगनाने काँग्रेसवरही जोरदार टीका केली आहे. काँग्रेसच्या कालावधीत देशाला फक्त लुटण्यात आल्याचं कंगना रनावतनं म्हटलंय. मोदींच्या नेतृत्वाखाली देशाला खरं स्वातंत्र्य मिळालं असंही त्यांनी म्हटलंय. वाढत्या प्रमाणात विखुरलेल्या आणि बहुध्रुवीय जगात देश द्विपक्षीय व्यवस्थापनाला प्राधान्य देत आहे असे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय. तथापि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या शुल्कामुळे भारत ब्रिटन व्यापार वाटाघाटींना वेग येणार असल्याचं त्यांनी नाकारलंय. जरी त्यांना आशा होती की वाटाघाटी लवकर नव्हे तर उशिरा पूर्ण होतील असं निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संभाव्य उत्तराधिकाऱ्यांबद्दलच्या अटकळांना फेटाळून लावलंय आणि दोन हजार एकोणतीसच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतरही मोदी देशाचे नेतृत्व करत राहतील असा दावा त्यांनी केला असून mumbai त इंडिया ग्लोबल फोरम कार्यक्रमाला संबोधित करताना फडणवीस म्हटलेत की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उत्तराधिकाराचा विचार करण्याची योग्य वेळ नाही, कारण दोन हजार एकोणतीस मध्ये मोदी पुन्हा पंतप्रधान होणार. भारताचा माजी क्रिकेटपटू केदार जाधवने काल भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजप नेते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत केदार जाधवचा भाजपच्या अधिकृत प्रवेश झालाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केदार जाधवच्या भाजप प्रवेशावर सूचक प्रतिक्रिया देत म्हटलंय की योग्य संघाची निवड केली असती तर अधिक आनंद वाटला असता, असं रोहित पवार यांनी केदार जाधवच्या भाजप प्रवेशाच्या शुभेच्छा दिल्यात. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयाला आता महापालिकेने दणका दिलाय. गेल्या आठ वर्षांपासून सत्तावीस कोटी मिळकत कर थकविल्याप्रकरणी रुग्णालयाला महापालिकेने नोटीस पाठवली आहे, ज्यामध्ये दोन दिवसात बावीस कोटी जमा करा अन्यथा जप्तीची कारवाई होईल असा इशारा महापालिकेने दीनानाथ रुग्णालयाला दिला असून तसा उल्लेख नोटीसमध्ये करण्यात आलाय. त्यामुळे रुग्णालय प्रशासन याबाबत नेमकं काय पाऊल उचलतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशामक दलातील अग्निशामक विमोचक पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेतून पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ऑनलाईन परीक्षेला सात तर मैदानी परीक्षेला दोन महिने होऊन गेल्यानंतर महापालिकेने ही कार्यवाही केली आहे. पात्र एकशे पन्नास उमेदवारांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून पहिल्या दिवशी पंचवीस फायरमन रुजू झालेत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातील बहुतेक ठिकाणी पारा चाळीशी पार गेला असून उन्हाळ्याच्या झळांनी राज्य पोळलंय. mumbai सह किनारपट्टी भागात तुलनेने कमाल तापमान कमी झालं असून mumbai त चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. दरम्यान बुधवारी mumbai त उष्ण व दमट वातावरणाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय.
अमेरिकेने चीनमधून येणाऱ्या वस्तूंवर एकूण एकशे चार टक्के कर लादण्याचा निर्णय घेतलाय. आजपासून अतिरिक्त कर वसूल केला जाणार असल्याची घोषणा व्हाईट हाऊसकडून करण्यात आली आहे. चीनने अमेरिकेवर लादलेला चौतीस टक्के कर मागे घेतला नाही तर चीनवर अतिरिक्त पन्नास टक्के कर लादला जाईल अशी धमकी डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली होती. ती धमकी डोनाल्ड ट्रम्प यांनी खरी करून दाखवत चीनमधून येणाऱ्या वस्तूंवर एकशे चार टक्के कर लादण्याचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. अमेरिका आमच्यावर लादत असलेले शुल्क आणखी वाढवण्याची धमकी देऊन एकामागून एक चुका करतंय. जर व्यापार युद्ध झालं तर चीन पूर्णपणे तयार आहे असं चीननं स्पष्ट केलंय. अमेरिकन शास्त्रज्ञांनी नामशेष झालेल्या लांडग्यांच्या प्रजाती डायर वुल्फचा पुनर्जन्म करून इतिहास रचलाय. अमेरिकेतील डलास येथील बायोटेक कंपनी कोलोसल बायोसायन्सने हे यश मिळवले. डायर वुल्फ लांडगे हे मोठे भक्षक लांडगे होते. ते आजच्या राखाडी लांडग्यांपेक्षा आकाराने मोठे आणि अधिक शक्तिशाली आणि थंड भागात राहण्यास सक्षम होते. पुण्यात संतापजनक घटना घडली आहे. सत्तावीस वर्षीय परदेशी महिलेवर सात जणांकडून लैंगिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. दोन हजार वीस पासून पुण्यात वास्तव्यास असलेल्या भूतानच्या महिलेवर सात जणांनी लैंगिक अत्याचार केलाय. राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी शंतनू कुकडे यांच्यासह त्यांच्या मित्रांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. कुकडे यांच्यावर काही दिवसांपूर्वी दोन तरुणींचा लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. याच प्रकरणी पीडित तरुणीने समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. यावरून शंतनू कुकडे यांना पोलिसांनी सात जणांसह अटक केली. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.